नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि छान जाऊत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्रह्मांडाविषयी, ब्रह्मांडाकडून आपली इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर आपण असंख्य उपाय करतो, सेवा करतो, धार्मिक कार्य करतो, व्रत धरतो, उपवास करतो, पूजापाठ सगळं काही करून आपण थकतो, मात्र तरीही आपली इच्छा पूर्ण होत नाही. बऱ्याच वेळा आपल्याला जे काही हवं ते मिळत नाही. मात्र जेव्हा जेव्हा आपण ब्रह्मांडाचे उपाय करतो, म्हणजे आपण जेव्हा जेव्हा लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे वळतो, तेव्हा युनिव्हर्समध्ये असणारी ब्रह्मांडाची शक्ती आपल्याला जे काही हवं ते क्षणात देते. आपण ब्रह्मांडाकडून 1 लाख मागितले तर आपल्याला 1 करोडसुद्धा मिळतील. फक्त ते मागता आले पाहिजेत. ज्या उपायाने माझ्या आयुष्यात मला 4 दिवसात 1 लाख रुपये मिळाले, आज तोच अनुभव सिद्ध असणारा, पैशांची अडचण दूर करणारा, मनात जे काही हवं आहे ते सर्व काही देणारा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांना सांगत आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, जेव्हा जेव्हा आपण सगळं करून थकतो, जेव्हा सगळं काही करून आपल्याला अनुभव येत नाही, आपली इच्छा पूर्ण होत नाही, तेव्हा तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे वळतो. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये कुठल्याही प्रकारचे देवधर्म नसतात, कुठल्याही प्रकारच्या सेवा नसतात, कुठलेही मंत्र नसतात किंवा कुठलेही नियम नसतात. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये एकच गोष्ट महत्त्वाची असते आणि ती म्हणजे पॉझिटिव्हिटी. तुम्ही जेवढे पॉझिटिव्ह राहून हे उपाय करता तेवढ्या लवकर तुम्हाला त्याचा अनुभव येतो. आज जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे हा उपाय तुम्हाला पूर्ण श्रद्धेने, मनापासून आणि पॉझिटिव्ह राहून करायचा आहे. जर पॉझिटिव्हिटीने हा उपाय तुम्ही केला, अवघ्या काही तासातच तुम्हाला याचा अनुभव यायला सुरुवात होईल. मग हा उपाय करण्यासाठी आठवड्यातील कुठलाही एक दिवस निवडा. जो दिवस तुम्हाला आवडतोय, तुमच्या आवडीचा आहे, तो दिवस घ्या.
त्या दिवशी सकाळ, दुपार, संध्याकाळ जी वेळ तुमच्यासाठी कम्फर्टेबल आहे, म्हणजे ज्या वेळात तुम्ही फ्री आहात त्या वेळात हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे हिरव्या रंगाचा, लाल रंगाचा, पिवळ्या रंगाचा किंवा मग जांभळ्या रंगाचा एक पेन आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायची आहे एक वही. जी वही तुम्ही घ्याल ती चांगली असावी, त्या वहीवर कुठल्याही प्रकारची कुठलीच लाईन नसावी. कोरी करकरीत असणारी एक पांढऱ्या रंगाची वही तुम्हाला घ्यायची आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं तर हा उपाय करायला घरातल्या कुठल्याही शांत ठिकाणी बसायचं, जिथे कुणीही तुम्हाला उठवायला येणार नाही, कुणी तुम्हाला मध्येच अडवायला येणार नाही, काही विचारायला येणार नाही किंवा तुम्हाला थांबवायला येणार नाही. अशा शांत ठिकाणी बसायचं आहे. जी वही आपण घेतलेली आहे ती आपल्या समोर ठेवायची आहे. 5 मिनटं स्वतःला पूर्ण शांत पॉझिटिव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो पेन घेतलेला आहे तो उजव्या हातात पकडायचा आहे. आता पेन घेतल्यानंतर तुम्हाला त्या वहीवरती मी जे शब्द सांगतेय ते शब्द लिहायचे आहेत. बघा, तुम्हाला सगळ्यात पहिले शब्द लिहायचे आहेत thank you divine for showing me, thank you divine for showing me. तुम्ही सांगाल की ताई आम्हाला मराठीत कसं लिहायचं ते सांग. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेलं आहे, स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, पण हा शब्द तुम्हाला इंग्लिशमध्येच लिहायचा आहे. Thank you divine for showing me, thank you divine for showing me. हे वाक्य पूर्ण लिहिलं की त्याच्या पुढे तुम्हाला लिहायचं आहे माझी पैशांची इच्छा पूर्ण झाली आहे. बघा, जर तुमची एखादी वस्तू हरवलेली असेल, एखादं डॉक्युमेंट हरवलं असेल, सोनं हरवलं असेल किंवा महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सापडत नसेल, त्यासाठी जर तुम्ही ही रेमेडी करत असाल तर तुम्हाला लिहायचं आहे thank you divine for showing me, माझी हरवलेली वस्तू मला सापडलेली आहे. तुम्ही कर्जमुक्तीसाठी करताय, तुम्हाला लिहायचं आहे thank you divine showing me, माझी कर्जातून मुक्तता झालेली आहे. तुम्ही विवाहासाठी करताय, तुम्हाला लिहायचं आहे thank you divine for showing me, माझा चांगल्या ठिकाणी विवाह जमलेला आहे. समजा तुम्ही करताय नोकरीसाठी, तुम्हाला लिहायचं आहे thank you divine for showing me, मला चांगली नोकरी मिळालेली आहे. तुम्ही करत आहात धनप्राप्तीसाठी, तुम्हाला लिहायचं आहे thank you divine for showing me, माझ्याकडे या क्षणाला 4 लाख 5 लाख जी काही रक्कम असेल ती तुम्हाला तिथे लिहायची आहे. असं तुम्हाला जे वाक्य मी सांगितलंय ते त्या वहीवरती कमीत कमी 11 वेळा लिहायचं आहे. 11ही वेळा ते वाक्य लिहित असताना ती इच्छा तुमची पूर्ण झालेली आहे असं पॉझिटिव्हिटीने तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आणायचं आहे.
पूर्ण पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देत, पूर्ण पॉझिटिव्ह तुम्हाला अफॉर्मेशन देत ते वाक्य तुम्हाला 11 वेळा त्या वहीवर लिहायचं आहे. 11 वेळा हे वाक्य लिहून झालं की तो पेन जो आहे तो त्या वहीमध्ये ठेवायचा आहे आणि ही वही गुप्त आपल्या कपाटात किंवा आपल्या बिछाण्याच्या खाली जिथे कुणी बघणार नाही अशा ठिकाणी ठेवायची आहे. आता ज्या दिवसापासनं तुम्ही हे करणार आहात त्या दिवसापासनं दिवसातून 3 वेळा हे तुम्हाला करायचं आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, किंवा सकाळी केलं, दुपारी केलं तुम्ही रात्री करा, दुपारी केलं संध्याकाळी केलं तर तुम्ही रात्री करा, तुम्हाला जसं जमेल तसं, पण दिवसातून 3 वेळा रोज तुम्हाला त्या वहीवरती 11-11 वेळा हे लिहायचं आहे आणि 11च्या 11ही वेळा तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. सलग 21 दिवस त्या वहीमध्ये तुम्हाला हे लिहायचं आहे. 21 दिवसात तुम्हाला अनुभव येईल, हरवलेली वस्तू मिळून जाईल, धन असेल, पैसा असेल किंवा अगदी कुठलीही तुमची समस्या असेल ती सुटून जाईल. फक्त हा उपाय करत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, 21च्या 21ही दिवस तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह राहायचं आहे. हो, हे माझ्यासोबत घडलंय, हो हो हे मला मिळालंय, हो माझ्या आयुष्यात हे मला प्राप्त झालंय, हे माझ्याकडे आहे, इतकंच तुम्हाला तुमच्या डोक्यात ठेवायचं आहे. तुम्हाला सांगते, आपल्याच चॅनलवरती असणाऱ्या सौ रेणुका गरेल या ताईंनी मला फोन केला होता. खरं तर त्यांची सोन्याची एक वस्तू हरवली होती आणि असंख्य दिवसांपासून ती भेटत नव्हती. या ताईंना हाच उपाय मी सांगितला होता. अवघ्या 3 दिवसांमध्ये या ताईंना ती हरवलेली सोन्याची 4 लाखांची वस्तू सापडली होती. पूर्ण अनुभव सिद्ध असणारा, आपल्या इच्छा पूर्ण करणारा हा अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. ज्यांनाही ब्रह्मांडाकडून काही हवं आहे किंवा ज्यांचीही काही इच्छा अपूर्ण आहे त्यांनी आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.